श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, ज्या घरात नित्य स्वामींची आराधना, पूजापाठ, मंत्रजप होतो त्या घरात कधीच काही कमी पडत नाही. स्वामी आपल्याला अदृश्य स्वरूपात मदत करत असतात आणि ते आपल्याला कळतही नाही. ते म्हणतात ना, कुठल्याही संकटातून बाहेर पडले की स्वामींचा माझ्या पाठीवर हात होता म्हणून मी वाचलो, असे आपण साधारणपणे बऱ्याचदा ऐकतो. परंतु मंडळी, त्यालाही काही नियम आहेत. स्वामींचा पाठीवर हात मिळणे त्यासाठी आपल्याला नित्य जप, मंत्र, पूजाविधी, स्वामींचे स्मरण करावेच लागते. स्वामींना आपण लक्षात ठेवले पूजेद्वारे, मंत्र जप याद्वारे, तर स्वामी आपल्याला सुद्धा लक्षात ठेवतात. कठीण समयी, मोठ्या संकटात आपण असलो तरी स्वामी आपल्याला मदत करत असतात, परंतु ते आपल्याला कळतही नाही. तेव्हा आपण बाहेर कुठल्या चिंतेत जात असतो तेव्हा आपल्याला स्वामींची मूर्ती किंवा फोटो हे दिसणे सुद्धा स्वामी आपल्याला सांगत असतात का चिंता करतो, भिवू नकोस, मी पाठीशी आहे. प्रत्येकाला वाटत असते स्वामींचे स्थान आपल्या घरात असावे, स्वामी आपल्याही घरात यावेत आणि त्यासाठी प्रत्येक भक्त विविध प्रकारे प्रयत्न, माळ, जप, मंत्र, पूजा हे करतच असतात. आता तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे, तो भक्ती भावाने केल्यास स्वामी तुमच्या घरी नक्की येतील आणि हा उपाय अगदी शंभर टक्के प्रभावशाली आहे. या उपायाने तुमच्या घरात सुख शांती येईल, लक्ष्मी घरात येण्याचे वेगवेगळे मार्ग खुले होतील, मुलाबाळांना चांगला आशीर्वाद मिळेल, दारिद्र्य दूर होईल, मनशांती लाभेल आणि एकंदरीत आपण सुखी जीवन जगू शकतो. आणि हा उपाय केल्यानंतर स्वामी आपल्या घरी कोणत्या रूपात येतील हे सांगता येत नाही, परंतु स्वामी पाठीशी नक्की उभे राहतील आपल्या संकट समयी, कारण हा उपायच प्रभावशाली आहे. आपण स्वामींना साथ घाला, स्वामी हे दर्शन देणारच. जे सच्चे भक्त असतात त्यांना स्वामी कधीच विसरत नाहीत. आपले जीवन स्वामीमय करा, स्वामींना हाक मारा. मुलाला आई जशी कवेत घेते त्याच वात्सल्याने स्वामी आपल्याला कवेत घेतात, परंतु ते अनुभवता आले पाहिजे, समजले पाहिजे. तर मंडळी, पाहूया तो चमत्कारिक उपाय काय आहे. हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि तुमचे काही स्वामी अनुभव असतील तेही मला शेअर करा. आपण त्यावर नक्कीच विचार करू आणि व्हिडिओ देखील बनवू.
तर तर मंडळी, उपाय अगदी सोपा आहे. कुठल्याही शुभदिनी आपण स्वामींच्या मठातून किंवा मंदिरातून वडाच्या झाडाची छोटीशी फांदी घरी आणायची आहे. त्या फांदीला भक्तिभावाने, श्रद्धेने आपल्या घरातील मंदिरात ठेवायची आहे आणि फांदीला धूप अगरबत्ती लावून आरती करायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. विश्वास ठेवा, हा खूपच प्रभावी उपाय आहे. वटवृक्ष हा स्वामींना खूपच प्रिय आहे. प्रत्येक स्वामींच्या मठामध्ये वटवृक्ष हा असतोच आणि त्या वटवृक्षाच्या खाली स्वामींचे निरंतर वास्तव्य असते. वटवृक्ष आपण आपल्या घरामध्ये लावू शकत नाही, कारण त्याचे भरपूर नियम असतात आणि त्या नियमांचे आपल्याला पालन करावे लागते. त्यामुळे वटवृक्ष हा आपल्या घरात आजूबाजूला कुठेही लावू नये आणि त्यामुळे वास्तुदोषही लागतो. त्यामुळे आपण हे फांदी आणून हा उपाय करायचा आहे. स्वामी समर्थांनी सांगितलेच आहे की मी देह ठेवला असला तरी मी या वटवृक्षामध्ये निरंतर वास करणार आहे आणि त्यामुळे आपण केव्हाही फोटो किंवा स्वामींच्या पेंटिंगमध्ये वटवृक्ष हा असतोच. अक्कलकोट मठाला वटवृक्ष मठ असेही म्हटले जाते. याच वृक्षाखाली बसून स्वामी आपल्या भक्तांना दर्शन द्यायचे, भक्तांची दुःख दूर करायचे. म्हणून स्वामी समर्थांना वटवृक्ष प्रिय असल्यामुळे आपण आपली इच्छा त्या वटवृक्षाच्या फांदीला साक्षी ठेवून स्वामींना सांगायची आहे. स्वामी हे खूपच प्रेमळ आहेत. आपल्या भोळ्या भक्तांना ते नेहमीच मदत करत असतात. वटवृक्ष हा सौभाग्यदायी तसेच आरोग्यदायी व संततीदायी दीर्घ आयुष्याचे प्रतीक आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन विचारांसह नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.